अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत ते आज अजितदादांबरोबर आहेत, पण त्यांची वक्तव्य जर बघितले तर असं कुठेतरी जाणवायला लागलेलं आहे की ते भाजपच्या वाटेवर आहेत. पण हे जे काही वक्तव्य विविध नेते आणि आमदार, सत्तेतले आमदार आणि नेते करत आहेत, त्याचा खऱ्या अर्थाने निषेध आम्ही सर्वजण करतो. त्यामुळे हे जे काही या सरकारचं चाललंय, हा जो अहंकार आहे तो अतिशय चुकीच्या लेवलचा अहंकार आहे. यांना सत्ता मिळाली म्हणजे खूप काय झालं असं वाटतं, त्यातून या अहंकाराच्या माध्यमातून ते जर गरीबाला खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशाच पद्धतीचे वक्तव्य आपण जर बघितलं तर वेगळे वेगळे आमदार फक्त राजकीय सोय बघून तिथं भूमिका घेतात असं म्हणावं लागेल. अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत ते आज अजितदादांबरोबर आहेत, पण त्यांची वक्तव्य जर बघितले तर असं कुठेतरी जाणवायला लागलेलं आहे की ते भाजपच्या वाटेवर आहेत. कारण तुम्ही जर बघितलं तर अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी भाजपचा आमदार आहे, अजितदादा प्रवेश करून घेत आहेत, जिथे एकनाथ शिंदे साहेबांचा आमदार आहे तिथे भाजप प्रवेश करून घेत आहेत. मग कुठेतरी एक रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे हे जे काही अहिल्यानगर शहराचे आमदार अजितदादांचे असले, पण त्यांचं जे वक्तव्य बघितलं, ते जे काय द्वेषचं वक्तव्य बघितलं, अतिशय द्वेष त्यांच्या वक्तव्यातून जाणवतो. मग कुठेतरी ते आता भाजपच्या मार्गावर आहेत असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आता अजितदादा त्या बाबतीत काय निर्णय घेतात, कसे कान टोचतात, कारण अजितदादा नेहमी त्यांचा पक्ष पुरोगामी विचाराचा पक्ष आहे असं सांगतात. आता तुमचेच आमदार जर तिथं प्रतिगामी विचार मांडत असतील, द्वेषाचं राजकारण करत असतील, तर तुम्ही त्या बाबतीत काय निर्णय घेतात, हा अख्खा महाराष्ट्र आज तिथं वाट बघत आहे तुमच्या निर्णयाच्या बाबतीत. पण हे जे काही वक्तव्य विविध नेते आणि आमदार, सत्तेतले आमदार आणि नेते करत आहेत, त्याचा खऱ्या अर्थाने निषेध आम्ही सर्वजण करतो. आणि या लेवलचं राजकारण जर जाणार असेल तर लोकांनी पुढाकार घ्यावा लागेल आणि अशा लोकांच्या विरोधात आपल्या सगळ्यांना मिळून तिथं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो.